हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. एकतीसावा श्लोक आपण वाचत आहोत. त्याचं तात्पर्य आपण आता सातव्या ओळीपासून पुढे वाचणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
कृष्ण भावनाभावित योगी भौतिक जगतात असताना जरी विविध कर्मांमध्ये गुंतलेला असला तरी तो श्रीकृष्णांमध्येच सदैव स्थित असतो. तर आपण जर दुसरी ओळ वाचली ना की भक्तिपूर्ण सेवेमध्ये हा जो योगी आहे तो युक्त आहे भगवंतांच्या आणि तो सर्व परिस्थितीत भगवंतांमध्ये निवास करतो. तर हेच इथे प्रभुपाद समजवतायत की हा जो कसा आहे तो कृष्ण भावनाभावित योगी आहे. त्यांनी काय केलंय, भौतिक जगतात वेगवेगळी कर्म करतो आहे तो, मात्र काय आहे त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्ण आहेत. म्हणजे प्रत्येक कर्म तो भगवंतांना संतुष्ट करण्यासाठीच करतो आहे आणि म्हणून तो श्रीकृष्णांमध्येच सदैव स्थित असतो. याला श्रील रूप गोस्वामींच्या भक्तिरसामृत सिंधू एक पॉईंट दोन पॉईंट एकशे सत्याऐंशी मध्ये पुष्टी देण्यात आली आहे. म्हणजे हा जो मुद्दा प्रभुपाद इथे समजवतायत तर ते म्हणतायत की हे या श्लोकात दिलेलं आहे. तर काय म्हटलंय या श्लोकामध्ये, निखिल निखिल निखिलास्व अपि अवस्थासु जीवन मुक्त स उच्यते. तर हा पूर्ण श्लोक असा आहे, इहा यस्य हरेर्दासे कर्मणा मनसा गिरा. आणि मग ही दुसरी ओळ आहे, निखिलास्व अपि अवस्थासु जीवन मुक्त स उच्यते. तर हा जर श्लोक तुम्हाला बघायचा असेल तर पाच पॉईंट अकरा हा श्लोक, पाच पॉईंट अकरा या श्लोकामध्ये तात्पर्यात हा श्लोक प्रभुपादांनी समजवलेला आहे आणि तो तिथे दिलेला आहे. ते इथे वाचूया. कृष्ण भावनाभावित कर्म करणारा भगवत भक्त हा आपोआपच मुक्त झालेला असतो. निखिल, निखिल शब्दाचा अर्थ काय आहे, सर्व अवस्था म्हणजे अवस्थेत. तर असा भक्त आहे तो हरीचा दास आहे, कारण तो कर्माने म्हणजे शरीराने, मनाने, गिरा म्हणजे आपल्या वाणीने सदैव भगवंतांच्या सेवेत मग्न असतो आणि त्यामुळे जीवन मुक्त स उच्यते. तो भगवंतांसाठी कार्य करतो आहे तर तो आपोआपच मुक्त झालेला असतो. तर पुढे आपण वाचूया.
नारद पंचरात्र याला पुष्टी देते. तर नारद मुनी जे आहेत त्यांनी पाच रात्रींमध्ये, सलग पाच रात्रीमध्ये एक ग्रंथ लिहिला. तर त्या ग्रंथाचं नाव आहे नारद पंचरात्र. त्यामध्ये हा जो श्लोक आहे त्या तो वाचायला प्रयत्न करूया. दिक्कालादि अनच्छिन्ने कृष्णे चेतो विधाय च तन्मयो भवति क्षिप्रं जीवो ब्रह्मणि योजयेत. सर्वव्यापी आणि देश काल अतीत श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपावर ध्यान एकाग्र केल्याने मनुष्य श्रीकृष्णांच्या चिंतनात तल्लीन होतो आणि मग त्यांच्या म्हणजे श्रीकृष्णांच्या दिव्य सहवासाच्या सुखमय अवस्थेची त्याला म्हणजे त्या मनुष्याला प्राप्ती होते. तर थोडेसे शब्द जाणून घेऊया. दिक, दिक म्हणजे काय? दिशा, हं? दिशा किंवा देश. हा, दिक काल आदी. तर भगवंत दिक म्हणजे कोणत्याही देश म्हणजे ठिकाण आणि काल म्हणजे वेळ, हा काळ वेळ म्हणतात ती. तर त्यांनी तो भगवंत कसे आहेत? त्याच्या पलीकडचे आहेत. अनच्छिन्ने म्हणजे भगवंत देश आणि काल यांच्या अतीत आहेत. बघा आपण वाचलं, देश कालातीत आहेत भगवंत. तर असे भगवंत हेच शब्द आधी समजून घेऊया. म्हणजेच काय, भगवंत प्रत्येक देशात म्हणजेच प्रत्येक स्थानी, प्रत्येक ठिकाणी, सर्व दिशेला सगळीकडे भगवंत आहेत. काळ, प्रत्येक काळात प्रत्येक वेळी भगवंत भगवंतांची उपस्थिती आहे. जसं काही लोक काय म्हणतात की भगवान श्रीकृष्ण द्वापार युगात येऊन गेले आणि मग ते निघून गेले, म्हणजे त्याच्या आधी पण नव्हते ते आणि द्वापार युग संपलं तर आताही ते नाही आहेत. तर असं म्हणणं काय आहे, चुकीचं आहे. एकच मिनिट हा माताजी. तर भगवंतांबद्दल असं म्हटलं जातं की भगवंत कसे आहेत, असीमित आहेत. म्हणजेच भगवंतांवर कोणत्याही ठिकाणाचं, स्थानाचं किंवा काळाचं बंधन नसतं. म्हणून इथे हे जे भाषांतर केलं आहे या श्लोकाचं, नारद पंचरात्र या त्यातल्या श्लोकाचं, की भगवंत कसे आहेत, सर्वव्यापी आहेत, म्हणजे भगवंत सगळीकडेच असतात. तर संपूर्ण भौतिक सृष्टीतील प्रत्येक अणुमध्येही भगवंत परमात्मा रूपात असतात.
तर असे भगवंत आहेत. तर या श्लोकामध्ये काय दिलंय की असे भगवंत जे सर्वव्यापी आहेत, देश कालाच्या अतीत आहेत, अशा भगवंतांच्या दिव्य स्वरूपावर ध्यान एकाग्र केल्याने मनुष्य काय करतो? श्रीकृष्णांच्या चिंतनात तल्लीन होतो. तर भगवंतांचं चिंतन स्मरण त्याला चाललेलं आहे आणि मग त्यांच्या भगवंतांच्या चिंतनात तल्लीन आहे, भगवंतांची तो सेवा करतो आहे आणि त्यामुळे भगवंतांच्या दिव्य सहवासाचा सुखमय अवस्थेची त्याला प्राप्ती होते. म्हणजेच काय आहे, दिव्य सहवासात राहणं म्हणजे भगवंत स्वतः दिव्य आहेत, त्यामुळे भगवंतांच्या सगळ्या सेवा पण दिव्य आहेत. तर हा मुद्दा समजवताना वैष्णव आचार्य म्हणतात की जसा एखादा कामुक व्यक्ती आहे, तर कामुक व्यक्ती सर्व ठिकाणी बघतो तेव्हा काय आहे, तो स्त्रीला बघत असतो की कुठे मला स्त्री बघायला मिळेल असं. एखादा धनी, धनाचा लोभी व्यक्ती आहे, ज्याला धन पाहिजे, तो सगळीकडे बघताना मला कुठे धन मिळेल, कुठे धन दिसेल असंच तो पाहत असतो, त्याच्या विचारात तो असतो. तसंच ज्याची चर्चा या श्लोकात केली आहे तो कसा आहे, कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे, तो सदैव भगवान श्रीकृष्णांच्या चिंतनात तल्लीन असतो. आणि म्हणून म्हटलंय की तो असा सदैव भगवंतांच्या चिंतनात तल्लीन होतो आणि भगवंतांच्या दिव्य सुखा सहवासाच्या सुखमय अवस्थेची त्याला प्राप्ती होते. <clears throat> जसं आपण या एकतीसाव्या श्लोकात वाचलं की भगवंत म्हणतात की असा व्यक्ती सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. आता पुढे वाचूया. <clears throat> Krishna भावना म्हणजे योग अभ्यासातील परमोच्च समाधिस्थ अवस्था होय. तर एक तर आपण जाणलं की जो योगी आहे, योगी काय करतो, अष्टांग योगी आपल्या हृदयातील परमात्म्यावर ध्यान करतो. तर हृदयातल्या परमात्म्यावर ध्यान करणं हे योगाभ्यासातलं कार्य आहे. पण कृष्ण भावना भावित मनुष्य जेव्हा होतो तेव्हा तो काय करतो, हृदयात भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार करतो. म्हणजेच काय आहे, तो जाणतो की असे जे भगवंत सगळे सगळ्या जीवांवर कृपा करतायत, सगळ्यांच्या हृदयात जरी राहता आहेत तरी असे भगवंत आध्यात्मिक जगतात आहेत, सच्चिद आनंदमय सुंदर विग्रह असं त्यांचं रूप आहे. असे भगवंत अतिशय सुंदर आहेत दिसायला, प्रत्येकाच्या प्रेमाचा ते स्वीकार करतात, सेवाचे सेवेचा स्वीकार करतात, प्रेमाचं आदान प्रदान करतात. अशा भगवंतांचा मी अंश आहे, मी त्यांचा दास आहे, ते माझे स्वामी आहेत आणि मला त्यांची सेवा करायची आहे. तर हे सगळं भक्त जाणतो, तर ती अवस्था आहे. म्हणजे तो भक्त आहे तो कुठ कसा आहे, कृष्ण भावनेमध्ये आहे. <clears throat> तर असा अशी कृष्ण भावना म्हणजेच काय आहे? परमोच्च समाधिस्थ अवस्था आहे. म्हणजेच परमात्मा साक्षात्कार हा पूर्ण साक्षात्कार नाहीये. म्हणजे अष्टांग योग्यांनी जरी परमात्म्याचा साक्षात्कार केला तरी त्याला पुढे प्रगती करून भक्तियोग करायचा आहे, कृष्ण भावना भावित व्हायचं आहे. कृष्ण भावना हा पूर्ण साक्षात्कार आहे, एवढं कळलं. आता पुढे जाऊया आपण. श्रीकृष्ण हेच परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये उपस्थित आहेत. केवळ या ज्ञानानेच योगी निर्दोष होतो. तर इथे काय समजवलं आहे की हा जो योगी आहे तो काय करतो आहे? प्रत्येक वस्तूत तो भगवंतांनाच बघतोय. म्हणजे इथे सांगितलं ना की श्रीकृष्ण हे परमात्मा रूपात प्रत्येकाच्या हृदयात आहे, तर तो बघतोय की सगळे जे जीव आहेत प्रत्येक प्रत्येकात भगवंत परमात्मा रूपात राहत आहेत. आणि दुसरं तो काय जाणतोय की सगळ्या अणुमध्येही भगवंत राहत आहेत. तर हे जे परमात्मा रूप भगवंतांचं आहे, भगवंतांची ही जी अचिंत्य शक्ती आहे ते तो जाणतो. आणि तो काय करतो आहे, प्रत्येक वस्तूला भगवंतांच्या संबंधात बघायला लागतो. आणि त्यामुळे एखादी वस्तूचा, एखाद्या व्यक्तीचा भोग घेईन मी, त्याचा <clears throat> त्याच्या मनातली काही काम भावना असं काही त्याच्यात राहत नाही. म्हणजे कोणत्याही व्यक्तीप्रती किंवा कोणत्याही वस्तूप्रती या ह्याच्या मनात भाव राहत नाही. आणि म्हणून इथे म्हटलंय की भगवंतां सगळं काही भगवंतांचंच आहे, भगवंतांच्या संबंधात आहे. हे ज्ञान झाल्यामुळे तो योगी आहे तो <clears throat> निर्दोष होतो, त्याच्यात कोणताच दोष राहत नाही. भगवंतांच्या या अचिंत्य शक्तीबद्दल वेद गोपालतापनी उपनिषद एक पॉइंट एकवीस पुढील प्रमाणे सांगतात. असे भगवंतांची अचिंत्य शक्ती काय आहे? भगवंत परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात उपस्थित आहेत. तर याबद्दल हा श्लोक काय म्हणतो आहे? एको अपि सन बहुधा यो अभवात अवभाती. भगवंत जरी एकच असले, एको अपि, तरी ते असंख्य हृदयांमध्ये उपस्थित आहेत. सम बहुधा म्हणजे खूप, बहु, अनेक अनेक असंख्य हृदयामध्ये भगवंत उपस्थित आहेत. ही काय भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे स्मृतिशास्त्रात सांगण्यात आले आहे की एक एव परो विष्णुः सर्वव्यापी न संशयः ऐश्वर्य ऐश्वर्याद रूपम एकम च सूर्यवत बहुधेयते.
श्री विष्णू हे एकच आहेत, तरीही निश्चितच ते सर्वव्यापी आहेत. ज्याप्रमाणे सूर्य एकाच वेळी अनेक ठिकाणी दिसतो, त्याचप्रमाणे आपले एकच रूप असले तरी ते आपल्या अचिंत्य शक्तींच्या प्रभावाने सर्वत्र उपस्थित आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांना त्यांच्याबद्दल काय म्हटलंय की ते सर्वव्यापी आहेत. आणि उदाहरण दिलं आहे का सूर्याचं दिलं आहे. तर दुसऱ्या ओळीतले शेवटून दुसरा शब्द आहे बघा, सूर्यवत म्हणजे सूर्याप्रमाणे. तर सूर्य आकाशात स्थित असतो आणि वेगवेगळ्या प्रांतातनं, आता तुम्ही बघितला तर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी आहात, मी दुसऱ्या ठिकाणी आहात, पण आपण आकाशात सूर्य बघू शकतो. हा, वेगवेगळ्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे, जलाशय आहे, तर त्याच्यामध्येही हा सूर्य दिसतो. तर एक उदाहरण दिलं जातं वैष्णवाचार्यांद्वारे, जे आपल्याला सध्याच्या काळात आपण बघू शकतो की प्रधानमंत्री जेव्हा आपल्या चेंबरमध्ये, ऑफिसमध्ये बसून काही आपल्या सगळ्या म्हणजे भारतीय नागरिकांना काही उपदेश करतायत, काही आवाहन करतायत, तर ते शूटिंग म्हणजे डायरेक्ट आपल्याला रिले केलं जातं आणि आपण टी व्हीवर बघतो. हा, तर प्रधानमंत्री स्वतःच्या ऑफिसमध्ये आहेत, पण आपल्या घरातल्या प्रत्येकाच्या टी व्हीमध्ये म्हणजे घरातल्या टी व्हीमध्ये तो तो जो प्रधानमंत्री आहेत त्या दिसतात आणि त्यांचा आवाज ऐकू येतो. हा, तसंच काय आहे, हा सूर्य कसा आहे, एकाच वेळी म्हणजे तो आकाशात एकच आहे पण तो सर्व सर्व ठिकाणहून दिसतो. तसंच भगवंत हे एकच आहेत पण ते काय आहेत, सर्वव्यापी आहेत. तर अशा प्रकारे आपण हा शेवटचा मुद्दा जाणला आहे. आणि भगवंत आपल्या अचिंत्य शक्तीच्या प्रभावाने सर्वत्र उपस्थित असतात. आणि भगवंत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या एकतीसाव्या श्लोकात हेच समजावून सांगता आहेत की ही माझी अचिंत्य शक्ती जो जाणतो आहे आणि पर तो परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त आहे, तर असा योगी सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. <clears throat> तर आपला हा एकतीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.